नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अद्भुत संकल्पना. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अद्भुत संकल्पना, जी संकल्पना सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. सामान्य कुक्कुटपालक बांधव की जो कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यासाठी धडपड करत असतो, तर अशा सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी एक अद्भुत संकल्पना घेऊन आलो आहे. ज्या संकल्पनेमध्ये आज आपण पाहणार आहोत की अवघ्या दहा गुंठे जागेत आपण गावरान कुक्कुटपालनाचा फार्म आणि त्याच सोबत या ठिकाणी एक डॉग फार्म छोट्या स्वरूपात डेव्हलप करून दरवर्षी कमावू शकतो या ठिकाणी कमीत कमी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची नशीब पालटणारी संकल्पना, ज्या संकल्पनेअंतर्गत फक्त शंभर बाय शंभर जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म आणि त्यासोबत जर आपण या ठिकाणी डॉग फार्म छोट्या स्वरूपात डेव्हलप केला तर सामान्य कुक्कुटपालक बांधव हा दरवर्षी कमावू शकतो कमीत कमी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. आता या क्षणी आपला याच्यावरती विश्वास बसत नसेल, पण एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला आणि व्हिडिओमध्ये जसं सांगितलंय त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन जर केलं तर कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव की ज्याच्याकडे या ठिकाणी दहा गुंठे जागा आहे आणि जो काही प्रमाणात मेहनत करण्यासाठी तयार आहे तो या ठिकाणी सहजगत्या या संकल्पनेच्या माध्यमातून स्वतःचं नशीब पालटू शकतो आणि कमावू शकतो या ठिकाणी दरवर्षी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. मग खऱ्या अर्थानं काय तुमच्याकडे दहा गुंठे जमीन आहे, काय तुम्ही थोड्याफार प्रमाणात मेहनत करण्यासाठी तयार आहात? जर हे सगळं होय असेल तर मित्रांनो, आजची ही नशीब पालटणारी संकल्पना बघा. जर ही संकल्पना बघितली आणि याच पद्धतीनं नियोजन केलं तर गॅरंटीनं सांगतो की सामान्य कुक्कुटपालक बांधव अवघ्या दहा गुंठे जागेतून कमावू शकतो या ठिकाणी दरवर्षी चाळीस लाखांचा कमीत कमी निव्वळ नफा.
मग याच्यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, कसं नियोजन असायला हवं, या सर्वांचं या ठिकाणी अचूक उत्तर आजच्या व्हिडिओतून मिळणार आहे व ही सर्व माहिती कलेक्ट करण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला तर गॅरंटीनं सांगतो की आपला सुद्धा विश्वास बसेल आणि या माध्यमातून आपण सुद्धा या ठिकाणी व्यवसायात हात घालून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकाल. आणि त्याचबरोबर आणखीन एक विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आले म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत, जास्तीत जास्त बेरोजगार तरुणांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी ही मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. म्हणून पुन्हा एकदा सामान्य कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही, कारण आजच्या व्हिडिओ अंतर्गत आपण पाहणार आहोत एक अशी अद्भुत संकल्पना, ज्या अद्भुत संकल्पनेमुळं फक्त दहा गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा व सोबत छोट्या स्वरूपात जर डॉगचा फार्म तयार केला तर सामान्य कुक्कुटपालक बांधव हा सहजासहजी थोडीशी मेहनत करून दरवर्षी कमावू शकतो कमीत कमी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. पण कसा पण कसा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी, हे नियोजन कसं असायला पाहिजे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपणास कळकळीची विनंती. आता चला व्हिडिओची सुरुवात करूयात आणि विस्तृत रूपाने संपूर्ण माहिती या ठिकाणी बघूयात. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी शिकवणार नव्हतं, कुणी सांगणार नव्हतं, समजवणार नव्हतं. आम्हाला लसीकरण माहीत नव्हतं, आम्हाला खाद्य नियोजन माहीत नव्हतं, म्हणून या व्यवसायामध्ये हात आजमावायचे का नाही हे कळत नव्हतं आणि करिअरच्या ऑप्शनच्या रूपाने इच्छा फार होत होती, पण आम्ही कधी या ठिकाणी जे आहे ते या व्यवसायामध्ये डेअरिंग केली नाही. तर आता तुम्ही डेअरिंग करू शकतात, कारण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आमची. आम्ही तुम्हाला सांगणार, शिकवणार, समजावणार, या अंतर्गत मी घेऊन आलो Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक ऑनलाईन ट्रेनिंग, ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे आपल्या सर्व प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळणार आहेत आणि या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे तुमचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. सुरुवातीला एक लेक्चर होते, त्यानंतर असते वेदर बुलेटिन आणि वेदर बुलेटिनमध्ये मित्रांनो पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल केलं जाते मार्गदर्शन. आणि या मार्गदर्शनामुळे आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले अजिबात आजारी पडत नाहीत, दगावत नाहीत. आणि सरते शेवटी आठवडाभरात तुमच्या मनात जेवढी प्रश्न उत्पन्न झाले त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे सेगमेंट नंबर तीन मध्ये दिली जातात. तर या पद्धतीनं आहे ऑनलाईन ट्रेनिंगचं स्वरूप. याचबरोबर इतर दिवशी समस्या आल्या तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, या ठिकाणी एक अद्भुत संकल्पना आणली आहे की दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. यासाठी लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. पण लक्षात ठेवा की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तेच लखन सरांशी या ठिकाणी बोलू शकतात, प्रश्नांची उत्तरे मिळवू शकतात. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर काही उद्दिष्ट आपल्याला या ठिकाणी फिक्स करावी लागतील. ती पाच उद्दिष्ट आम्ही ठरवलीत, ती तुम्हाला प्रथम सांगतो, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सांगतो. तर बघा मित्रांनो, नंबर एक, कुक्कुटपालनाच्या व्यवसायात जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर कोंबड्यांचा जो सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे खाद्य खर्च. तर आमच्याकडे अशा एक अद्भुत संकल्पना आहेत की ज्यांचा वापर करून आपण आपल्या कोंबड्यांचं, आपल्या पिल्लांचा खाद्य खर्च कमी करू शकतात. गॅरंटीने सांगतो ऐंशी टक्क्यापर्यंत हा कमी होणार. आणि मला सांगा, तुमचा खाद्य खर्च फार्मचा ऐंशी टक्क्यापर्यंत कमी झाला तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणी वंचित करू शकते? अजिबात नाही. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट लक्षात घ्या, म्हणजे पहिलं उद्दिष्ट तर कळालं, बघ तुमचा खाद्य खर्च इन कंट्रोल करणं. दुसरं उद्दिष्ट जर विचारात घेतलं तर मित्रांनो दुसरं उद्दिष्ट काय की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले वाचले पाहिजे, जगले पाहिजे, त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायला नको. मग त्यांना आजारापासून वाचवायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी कोंबडीचं, कोंबड्याचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण करावं लागणार. त्यांचं लसीकरण कधी करायचं, कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन हे तुम्हाला आम्ही करतो, ज्यामुळं आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले आजारी पडत नाही. आणि जरी चुकून मुकून पडले तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून त्यांच्यावर उपाय व उपचार केला जातो, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर अत्यंत कमी राहतो. आणि ज्या फार्मचा मृत्यूदर कमी राहतो तो फार्म लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय राहू शकत नाही. आणि हेच आमचं उद्दिष्ट आहे की तुमच्या फार्मचा मृत्यूदर कमी हो.
तिसरं उद्दिष्ट जर बघितलं मित्रांनो तर आपल्या कोंबडीचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून, सोबतच मित्रांनो कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून, त्याचबरोबर पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हावं अशीच प्रत्येकाची इच्छा असते. जर असं नाही झालं तर मग आतोनात नुकसान होऊ शकतं. हे नुकसान टाळण्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. मग आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं बनवायला पाहिजे, किती क्षेत्र घ्यायला पाहिजे, सगळं नियोजन आपल्याकडे असायला पाहिजे. आम्ही तुम्हाला शेड कसा उभारायचा याबद्दल मार्गदर्शन करू. कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी वेळात तुमचा शेड डेव्हलप करून दिला जाईल आणि हा शेड बाराही महिन्यासाठी उपयुक्त असेल. तर हा शेड तयार करण्यासाठी जागा किती लागणार, कसा असणार नियोजन, सगळं समजावून सांगितलं जाईल. चौथं उद्दिष्ट म्हणजे मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळं छोटं पिल्लू मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही व ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. त्याचबरोबर मित्रांनो पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट काय की आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. एकंदर जर उद्दिष्टांचा विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही कशा पद्धतीने तुम्हाला सखोल मार्गदर्शन करू हे आता मी तुम्हाला समजावून सांगितलं आहे. जर योग्य पद्धतीने आपण मार्गदर्शन घेतलं तुम्हाला सांगतो लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावणं अजिबात अडचणीचं नाही, शंभर टक्के आपण कमावू शकता. मग अशा परिस्थितीत सर्वांना वाटतं की आता आम्ही सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं, तर मग कसं व्हायचं? तर बघा मित्रांनो, ज्यांना ज्यांना Risingstar parbhaniच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे त्यांनी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बारा. तुम्ही कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल. हे मार्गदर्शन मिळाल्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर चला मित्रांनो, आता आपण असणाऱ्या अद्भुत संकल्पनेकडे, नशीब पालटणाऱ्या या संकल्पनेकडे जाऊयात, ज्यामध्ये आता आपण पाहूयात की दहा गुंठे जागेत आपण कशा पद्धतीने डॉग फार्मिंग आणि हेन फार्मिंग एकत्र करून या ठिकाणी कमावू शकतो दरवर्षी कमीत कमी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. तर दहा गुंठे समजत नसेल तर स्क्वेअर फीटमध्ये सांगतो मित्रांनो, शंभर फूट लांबी आणि शंभर फूट रुंदी, फुटामध्ये विचार केला तर एकूण क्षेत्राचा गुणाकार दहा हजार यायला हवा. एवढं क्षेत्र प्रथम आपल्याला निश्चित करायचं आहे.
एवढं क्षेत्र निश्चित केल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो की चहू बाजूंनी प्रथम फेन्सिंग करून घ्यायचे. साडेपाच ते सहा फुटाची जाळी जी अर्धा फूट जमिनीमध्ये लोखंडाची रोवून घ्यायची, त्यावरती तीन फुटाची नायलॉनची जाळी लावायची, एका साईडनं समोर दरवाजा ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आतमध्ये जे दहा हजार स्क्वेअर फीट जागा आहे त्याच्यामध्ये एक एक हजार स्क्वेअर फीटचे दोन शेड कोंबड्यांसाठी आणि पाचशे स्क्वेअर फीटचा एक शेड हा या ठिकाणी डॉग्स म्हणजे जे आपण ह्या डॉग फिमेल डॉग्स आहेत त्यांच्यासाठी आपल्याला आरक्षित करावा लागेल. आणि जे उरलेलं साडेसात हजार स्क्वेअर फीटचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला उडीस्त्री जातीचा शेवगा लावून काढायचा आहे. जर आपण या ठिकाणी विचार केला तर लांबी आठ फूट, रुंदी पाच फूट, आठ बाय चार आठ बाय पाच वर आपल्याला शेवगा लागवड करून घ्यायची आहे. यानुसार जर आपण साधारणतः विचार केला तर जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे एकोणनव्वद झाडं या ठिकाणी बसू शकतील. यानुसार विचार केला तर प्रति झाड हे आपल्याला पाचशे रुपयाचं उत्पन्न देईल. जवळपास आपला निव्वळ नफा हा हा जो आहे तो या ठिकाणी आरामशीर नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपयापर्यंत पोहोचेल. शेवग्याच्या शेंगा विक्री करून जो नफा होईल तो आपल्याला कोंबड्यांचा खाद्य खर्च, आपल्या आसपाशी असणाऱ्या डॉग जे फिमेल डॉग आहेत किंवा मेल डॉग आहेत त्यांचा खाद्य खर्च भागवण्यासाठी आपण उपयोगात आणू शकतात. मी हे उत्पन्नाच्या स्वरूपाने इथं पकडणार नाही. आता या अनुषंगानं प्रथम बघूयात मित्रांनो या ठिकाणी एक हजार स्क्वेअर फीटमध्ये कोंबड्या किती बसू शकतात. एक हजार स्क्वेअर फीटचा एरिया जर पकडला मित्रांनो तर या ठिकाणी पन्नास फूट लांबी आणि वीस फूट रुंदी पकडायची आहे. यानुसार हजार हजार स्क्वेअर फीटचे दोन शेड या ठिकाणी करायचे. शेड हा या ठिकाणी जमिनीपासून कमीत कमी तीन फूट उंचीवरती असायला हवा. शेडची रचना अशा पद्धतीने करा की त्या ठिकाणी चार साईडला चार पोल हे रोवून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जर म्हटलं तर त्या ठिकाणी अँगल किंवा जे चॅनल किंवा पोल्स असतील त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा माल टाकून द्या, पॅक करून घ्या. त्यानंतर चहूबाजूने पाच ते सहा विटांचे थर घ्या. त्यानंतर एक बॉक्स तयार झाल्यास आतमध्ये मुरुम टाका. मुरुम टाकल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये त्या मुरुम जो आहे त्याला पाणी टाकून दाबून घ्यावं. त्यावरती तीन ते चार इंचाची पी सी सी करून घ्या, कारण खालून घूस मुंगूस हा जो त्रास देतात तर हा त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही. त्यानंतर चहूबाजूने झिरो साईजची जाळी वापरावं. वरच्या साईडनं सिमेंटचा किंवा टीनचा पत्रा या ठिकाणी वापरू शकतात. या पद्धतीनं एकंदर नियोजन असायला हवं. साईडनं आपण जर विचार केला की बाहेरून एक फूट जागा वरून सोडून त्या ठिकाणी जर आपण एक गोल एका इंचाचा गोल पाईप बाहेरून लावला, त्यावरती ताडपत्री जर त्या ठिकाणी जसा दरवाजात पडदा असतो तसं लावली तर आपण गरजेनुसार ती ताडपत्री वर खाली करू शकतो. म्हणजे जर पावसाळ्याचा विचार केला तर पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तो ताडपत्री खाली, पाऊस जर उघडला तर ताडपत्री वर करू शकतो. त्यानंतर हिवाळ्याचा विचार केला तर हिवाळ्यामध्ये दिवसा ताडपत्री वर असणार, संध्याकाळी थंडीच्या वेळेस ताडपत्री खाली असणार. उन्हाळ्यामध्ये आपल्या गरजेनुसार आपण ताडपत्री खाली वर करू शकतो. या पद्धतीने एकंदर हे नियोजन असायला हवं. तरी देखील अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आपले शेडचे जबरदस्त व्हिडिओ ते तुम्ही बघू शकतात किंवा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुम्ही मेसेज टाकी, सर आम्हाला शेडचे व्हिडिओज पाठवा, तुम्हाला पाठवल्या जातील.
तर बघा मित्रांनो, आता एक हजार स्क्वेअर फीटच्या एका शेडमध्ये किती कोंबड्या बसणार हे प्रथम जाणून घेऊयात. आता झिरो साईजची ही जाळी आहे, तर ह्याच्यापासून पाऊण फूट जागा समोर सोडायची आणि त्या पाऊण फूट जागा म्हणजे साडे बावीस सेंटीमीटर जागा सोडून दोन फुटाच्या हाईटवरती एक आडवा पाईप, चार फुटाच्या हाईटवरती आडवा पाईप, सहा फुटाच्या हाईटवर आडवा पाईप आणि आठ फुटाच्या हाईटवर आडवा पाईप लावायचा आहे. या पद्धतीने चहूकडून पाईप लावून घ्यायचे, म्हणजे आपल्या कोंबड्या हवेत सुद्धा बसतील. वीस फुटाच्या एका आडव्या पाईपवरती कमीत कमी तीस कोंबड्या बसतील मित्रांनो. यानुसार एका साईडला चार पाईप आहेत म्हणजे तीस गुणिले चार एकशे वीस कोंबड्या. जर ह्या साईडला एकशे वीस कोंबड्या तर त्याच्या विरुद्ध बाजूला सुद्धा एकशे वीस कोंबड्या म्हणजे दोनशे चाळीस कोंबड्या. मग ज्या साईडनं पन्नास फुटाची लांबी आहे त्याला सपोर्ट द्या खालून, आणि कारण कोंबड्यांच्या वजनात ते असणारे जे पोल्स आहेत ते खाली पडायला नको. पन्नास फुटाच्या आडव्या पाईपवरती तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर कोंबड्या बसतील. एका साईडला चार त्या ठिकाणी आडवे पाईप आहेत, दोन चार सहा आणि आठ फुटाच्या हाईटवरती. पंच्याहत्तर गुणिले चार म्हणजे तीनशे, त्या बाजूला तीनशे, ह्या बाजूला तीनशे आणि तीनशे सहाशे आणि हे दोनशे चाळीस म्हणजे आठशे चाळीस कोंबड्या हवेत बसतील साईडच्या पाईपवरती. डोक्याच्या वरती जर विचार केला तर आठ फुटाच्या हाईटवरती आणखीन आपण आडवे पाईप टाकू शकतात. वीस फुटाचे आडवे पाईप टाका. एकूण तुम्हाला सांगतो दोन दोन फुटाच्या रुंदीवरती तेवीस पाईप बसतील. एका पाईपवरती तीस कोंबड्या बसतील. तेवीस गुणिले तीस म्हणजे सहाशे नव्वद कोंबड्या. एकंदर विचार केला तर साईडच्या पाईपवरती आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती सहाशे नव्वद प्लस आठशे चाळीस हा जर विचार केला तर एकंदर पंधराशे तीसची संख्या होती. मग खाली एक हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये एक हजार कोंबड्या बसायला काही हरकत नाही. म्हणजे एकंदर पंचवीसशे तीस कोंबड्या एका शेडमध्ये बसतील. समोरच्या साईडला तीन बाय सातचा दरवाजा सोडलाय, तिथं आपल्या वीस कोंबड्या कमी बसतील, म्हणजे एका शेडमध्ये पंचवीसशे दहा कोंबड्या बसतील, दुसऱ्या शेडमध्ये पंचवीसशे दहा कोंबड्या बसतील. एकंदर संपूर्ण असणारी संख्या पाच हजार वीसपर्यंत पोहोचते. पण आपल्याला एवढ्या कोंबड्या ठेवायच्या नाहीत. आपल्याला चार हजार कोंबड्या आणि त्यासोबत तीनशे कोंबडे ठेवायचे, म्हणजे प्रतिशेड एकवीसशे पन्नासची ही संख्या असणार आहे. यानुसार विचार केला तर मित्रांनो एकंदर विचार करा की चार हजार कोंबड्या असतील, त्यासोबत तीनशे कोंबड्या असतील, तर एकंदर या माध्यमातून कमीत कमी पंचेचाळीस टक्के अंडे उत्पादन होते. पण आपण चाळीसच टक्के पकडा, चाळीस टक्के अंडे उत्पादनाचा विचार केला तर चार हजार कोंबड्या मागे चाळीस टक्क्याच्या हिशोबाने कमीत कमी सोळाशे अंडे आपल्याला प्राप्त होतील. या सोळाशे अंड्यांचा विचार केला तर सोळाशे अंड्यांना मिळणारा दिवसाचा रोज हा कमीत कमी दिवसाचा आपण जर या ठिकाणी विचार केला सोळाशे अंड्यांना मिळणारा दिवसाचा दर तर प्रति अंड्याचा दर हा कमीत कमी दहा रुपये. आता कुठं कुठं यापेक्षा थोडा कमी तर कुठं जास्त सुद्धा आहे, प्लस मायनस एखाद दोन रुपये होऊ शकते. सोळाशे गुणिले दहा रुपये म्हणजे सोळा हजार रुपयाची मिळकत दिवसाला होईल. याच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात घ्या की सोळा हजार रुपये हा काही शुद्ध नफा नाही आहे. तर याच्यामध्ये कोंबड्यांसाठी लागणारा खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च यासाठी पाच हजार रुपये काढून ठेवले तर तुम्हाला सांगतो सोळा हजारामधून पाच हजार गेले तर अकरा हजार शिल्लक राहिले. आणखीन हजार रुपये अतिरिक्त खर्चासाठी काढून टाकले तर तुम्हाला सांगतो या दोन शेडमधून दिवसाला दहा हजार रुपयाची मिळकत आपल्याला आरामशीर प्राप्त होते आणि हा शुद्ध नफा असणार आहे. यानुसार विचार केला तर दिवसाला दहा हजार म्हणजे महिन्याकाठी तीन लाख आणि वर्षाकाठी छत्तीस लाख रुपयांचा निव्वळ नफा तुम्हाला अलगद प्राप्त होऊ शकतो. कधी कधी कमी जास्त रेट वगैरे मिळाला तर वरचे सहा लाख सोडून द्या, पण तीस लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळायला काही हरकत नाही.
यानंतर आपण आता पाचशे स्क्वेअर फीटचा जो शेड ठेवला त्याच्यामध्ये आपण काय करणार आहेत मित्रांनो, डॉग फार्मिंग करणार. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या कोंबडीला सपोर्टिव्ह डॉग कशा पद्धतीने असतो. जर डॉगचं छोटंसं पिल्लू आपल्या कोंबडीच्या पिल्लांसोबत लहानपणापासून ठेवलं असेल तर तो त्या पिल्लांना खात नाही, तो कोंबड्यांना खात नाही व रानमांजर, रानबोका, मुंगूस, घुस या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं व आपल्या पिल्लांचं संरक्षण करत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबड्यांना सांभाळण्यासाठी आणलेला डॉगसुद्धा उत्पादनाचं साधन आपल्यासाठी होऊ शकतो. या अनुषंगानं बघा पाचशे स्क्वेअर फीटमध्ये कमीत कमी तुम्हाला सांगतो या ठिकाणी दहा फिमेल आणि दोन मेल बसायला काही हरकत नाही. सध्या जर्मन शेफर्डचं उदाहरण जर घेतलं तर तुम्हाला सांगतो दहा फिमेलच्या माध्यमातून दहा जी जर्मनची फिमेल आहे साधारणतः वर्षात दोनदा पिल्ले त्या ठिकाणी देते. ती दर दोन ती दोन महिन्याच्या हिशोबानं पिल्ले देत असते. जसं समजा गाईला नऊ महिने नऊ दिवस लागतात, म्हशीला दहा महिने दहा दिवस लागतात, कोंबडीला एकवीस दिवस लागतात, तसं जी डॉग असते फिमेल तिला जवळपास साठ दिवस लागत असतात. या अनुषंगानं वर्षभरात दोनदा ही पिल्ले घालत असते, कमीत कमी सात आठ पिल्ले दिले जातात. परंतु आपण या ठिकाणी दोन्ही वेळचे तंदुरुस्त दहाच पिल्ले पकडूयात की ज्याची विक्री आपल्याला करायची आहे. या माध्यमातून जर आपण बघितलं तर साधारणतः चौदा पंधरा हजार रुपयाचा सध्या दर चालू आहे. आपण दहाच हजार रुपये पकडा, दहा हजार गुणिले दहा म्हणजे एक लाख रुपये, म्हणजे एका फिमेलच्या माध्यमातून एक लाख रुपयाचा आपल्याला निव्वळ नफा मिळणार आहे. अशा दहा फिमेल आपल्याकडे असणार आहेत, म्हणजे आपल्याला या ठिकाणी दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा या डॉग फार्ममधून मिळू शकतो. आणि तुम्हाला सांगतो जर्मन शेफर्डची एवढी मार्केटिंग विक्रीचं काही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. तर या अनुषंगानं जर बघितलं तर ते तीस लाख, हे दहा लाख, चाळीस लाख आरामशीर तुम्ही अलगदरित्या वर्षभरामध्ये या दहा गुंठे जागेतून कमावू शकता. आपण शेवग्याचं उत्पन्न पकडलं नाही, सहा सात लाखाचं एक्स्ट्रा उत्पन्न सोडून दिले, कमीत कमी चाळीस लाख रुपयांचा निव्वळ नफा या ठिकाणी आपल्याला प्राप्त होऊ शकतो. मग अशा पद्धतीनं आणखीन एक मार्केटिंगसाठी गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कोणी कोंबड्याच्या फार्मवर येतो तेव्हा तो जर्मन शेफर्डचं पिल्लू बघतो, जर्मनचा मेल बघतो, जर्मनची फिमेल बघतो. या माध्यमातून तुम्हाला सांगतो तुमच्या असणारी पिल्लांची विक्री अलगद होऊन जाते व एकाच वेळी तुमची मार्केटिंगसुद्धा होऊन जाते. जो फिमेल किंवा मेलला बघायला आला किंवा डॉगला घेऊन जायला आला किंवा त्या डॉगच्या पिल्ल्याला घेऊन जायला आलाय, तो त्या ठिकाणी कोंबडीला बघल, कोंबड्याला बघल आणि त्या ठिकाणी अंडे व पिल्लेसुद्धा बघल व तिथं आपोआप त्या ठिकाणी आपल्या कोंबडीची, कोंबड्याची, अंड्यांची आणि पिल्लांची मार्केटिंग होईल. मला सांगा, कुक्कुटपालन आणि डॉग फार्मिंग एकत्र केली तर नुकसान किती? शून्य टक्के. फायदा किती? Hundred percent. मग असं करायला काय हरकत आहे का? अहो, एकाच वेळी सारखीच मदत करून जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कित्येक पटीने वाढत असेल तर मग अशी संकल्पना राबवायला काही हरकत नाही. अशा संकल्पना महाराष्ट्रामध्ये खूप सारे जण Risingstar parbhaniच्या माध्यमातून आता राबवत आहेत. मग मला सांगा, ते करू शकतात तर आपण का करू शकत नाहीत? मग अशा परिस्थितीमध्ये आपण सुद्धा कुक्कुटपालन आणि त्यासोबत डॉग फार्मिंग एकत्र करून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. परंतु यासाठी हवी आहे अचूक मार्गदर्शनाची कास.
कारण आपल्यासमोर प्रश्न येतो की बा कोंबड्यांना आजार आला तर काय करू, कोंबड्यांचा खाद्य खर्च वाढला तर काय करू, कुठं विकू, कसं विकू, कसं सांभाळू, या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणजे Risingstar parbhaniचे ऑनलाईन ट्रेनिंग. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये अवघ्या पाचशे रुपया मासिक शुल्कामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाते, केलं जाते व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होऊ शकतो शंभर टक्के परिपूर्ण. मग खऱ्या अर्थानं जर तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये एंट्री घेऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही संपर्क साधा. लखन सरांची नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्यानंतर लखन सर आपल्या व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन व सोबत डॉग फार्मिंग तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील, ज्यामुळे आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं नशीब पालटणारी ही संकल्पना की ज्या संकल्पनेत आज आपण बघितलं की कुक्कुटपालनासोबत जर आपण डॉग फार्मिंग केली तर अवघ्या दहा गुंठे जागेतून अशा पद्धतीनं आपण कमावू शकतो दरवर्षी चाळीस लाखांचा निव्वळ नफा. ही संकल्पना आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्याच जाईल. व्हिडिओमध्ये दिली गेलेली माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना विनंती करतो की फार कष्टानं मेहनतीनं हा व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सामान्य शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.